हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे. हा व्हिडिओ ना बेंद्राच्या सणादिवशी होता, आपला महाराष्ट्रीयन बेंदूर. आणि मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, आमरस, बाकी हा सगळा स्वयंपाक आपला. चला तर करूया व्हिडिओची सुरुवात आणि बघूया रुटीन.
आणि आज ना आपला महाराष्ट्रीयन बेंदूर आहे. सकाळपासून स्वयंपाक वगैरे, त्यामुळे मी व्हिडिओ काय घेतला नाही. आणि व्हिडिओ घ्यायला आपला अर्णव पण नव्हता, कुणाल पण नव्हता, फौजी पण नव्हते, सगळेजण आपापल्या कामाला गेले होते. आणि व्हिडिओ घ्यायसाठी ना माझं जे स्टँड होतं ते आपलं जम्मूमध्येच विसरलं. कारण विसरलं म्हणजे आम्ही ठेवूनच आलो, कारण स्टँड आपलं खूप मोठं होतं आणि ते घेऊन यायचं खूप प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे तिथंच राहिले. आणि आता एक दोन महिने अर्णव कुणाल घरी होते, त्यामुळे मला व्हिडिओ घ्यायला जास्त काय अवघड वाटायचं नाही. स्टँडची एवढी गरज पण नाही पडली. बघूया आता आपण लवकरच एक स्टँड पण खरेदी करूया, कारण आता मला गरज आहे. काय व्हिडिओ बनवायचं म्हटलं की स्टँड असलं तर बरं पडतं, व्हिडिओ त्याला म्हणजे मोबाईल लावला तर इझिली होऊन जाते. आणि आजचा आपला पुरणपोळीचा स्वयंपाक, इथं काय म्हणजे नाही का बैल वगैरे नाहीत पूजायला, पण आपला त्योहार आहे आपला महाराष्ट्रीयन बेंदूर, तर मी जे आपले सण वगैरे असतात ना ते मी करते. तर आज मी मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, मी तुम्हाला दाखवलं थोडंफार, जास्त काही नाही. आणि पाऊस पण दिवसभर पाऊस आहे, पाऊस असल्यानं खूप असं कंटाळल्यासारखं वाटतं, आळस येऊन जातो, वेगळं काय करायला नको वाटतं, म्हणजे व्हिडिओ वगैरे असं बनवायला. आणि दुपारी आपला कुणाल स्कूलमधून आला, त्याच्यानंतर अर्णव सं आता चार वाजता आला, फौजी अजून आले नाहीत, आता साडेपाच वाजले, फौजी पण थोड्या वेळाने येतील. आणि अर्णव कुणाला बाहेर खेळायचं आहे, पण बाहेर पाऊस आहे त्यामुळे खेळता पण येत नाही. घरामध्येच मुलांची इकडे तिकडे लुडबुड चालू आहे. आणि आपल्या इकडे गावाकडे आज बेंदूर आहे, तर आमच्या माझ्या माहेरमध्ये ना बैलगाडी वगैरे झुपून त्या म्हणजे बैलांना सजवतात आणि आपल्या आमच्या रस्त्यावरून म्हणजे गावातली जी गल्ली असते ना तिथून त्यांची मिरवणूक काढली जाते. तर खूप छान असतं बघायला, जरी पाऊस असला ना तरी पण हा कार्यक्रम खूप उत्साहानं केला जातो. आणि आपल्या घरामध्ये जे आपले गाई म्हैस वगैरे आहे ना त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दे दिला जातो. काल त्यांच्यासाठी खीर खिचडा वगैरे बनवला जातो. मी खीर पण बनवली होती, पण व्हिडिओ काही बनवला नाही. खीर मी आपली साधीच रव्याची आणि शेवळ्याची बनवली. इथं खपली गहू वगैरे तर कुठं मिळणार, तर जे आहे ते मी थोडं थोडं करते, जसं मला जमेल तसं करते. कारण अर्णव कुणाला पण कळालं पाहिजे की आज कोणता सण आहे. जर चिखल असता ना तर मी बैल पण बनवणार होती, पण चला काही नाही. आणि आज ना मी फौजींसाठी त्यांच्या आवडीचा ढोकळा बनवलाय. फौजींना खूप म्हणजे खूप आवडतो, पण टाईम मिळत नाही, कारण काय ना काय तर कामं असतातच आपली. पण आज बाहेर पाऊस पण आहे, थोडंफार टाईम होतं दुपारी, तर मी ते बनवून ठेवलाय. फौजी आता येतील तर त्यांना मस्त सरप्राईज देऊया ढोकळा वगैरे. त्यांना मी तसं सांगितलंय तुमच्या आवडीचं मी काहीतरी बनवलंय, तुम्ही लवकर घरी या. तर फौजी म्हटले आता मी कामावरून सुटणारच आहे थोड्या वेळात, मी येतो घरी.
आणि कुणाला आणि अर्णवला पण खायचं आहे. मी म्हटलं पप्पा आले की मग तुम्ही सर्वजण मिळून खावा. चला तर आता ना संध्याकाळचं मला झाडू वगैरे मारायचे आहेत. अर्णव कुणालचे टिफिन वगैरे क्लीन केल्यात, बाकीची थोडीफार भांडी होती ना सगळे आवरल्यात. आता फक्त झाडू मारते, तोपर्यंत फौजी पण येतील. मग मला अर्णव कुणालचा अभ्यास घ्यायचा आहे. आणि आज स्वयंपाक काही जास्त नाही, कारण सकाळी आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक थोडाफार शिल्लक आहे. तर आता मी तो सर्वजण खातील. पुरणपोळी मला गरम गरम बनवायची आहे, आमटी, बटाट्याची भाजी, भात वगैरे आहे. तर छान वाटतं कधी कधी स्वयंपाकाला सुट्टी मिळते. आणि पुरणपोळी केलेल्याचा हाच एक फायदा आहे की संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक करावा लागत नाही, तर छान वाटतं. चला तर आता फौजी येतीलच थोड्या वेळात, मग बघूया फौजींना ढोकळा आवडते की नाही आणि मी ढोकळा कसा बनवलाय ते पण मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. तर आता मी पटपट सगळा झाडू वगैरे मारून घेते, नंतर बोलते. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि बघा अशा प्रकारे मी ढोकळा बनवला होता, खूप छान बनला होता. याच्या आधी एकदा दोनदा मी बनवला आहे, पण हा तर एकदमच छान बनला होता. फौजींना पण खूप आवडला. आणि आज संध्याकाळी स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं टाईम काढून आपण मस्त असा ढोकळा बनवूया. आणि आता फौजी आले होते, फौजी हातपाय वगैरे धुत आहेत, तोपर्यंत मी ढोकळा कट केला. आणि बघा किती स्पंजी बनला आहे. आणि जे आपण गोड तिखट पाणी केलं होतं ना ते पण आता मी सगळ्या ढोकळ्यावर टाकून घेते. फौजींना तर खूप आवड, फौजींनी खाल्ला. त्याच्यानंतर मी कुणाल अर्णव इथं आमचा ढोकळा खायचं चालू आहे. सर्वजण ढोकळा एन्जॉय करतायत. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आम्ही पण ढोकळा खाऊन घेतो. आणि हा व्हिडिओ ना गुरुपौर्णिमे दिवशीचा आहे. आणि गुरुपौर्णिमा होती, मग त्या दिवशी मी स्वामी समर्थांचा फोटोची पूजा वगैरे केली. रोज तर आम्ही मंदिरामध्ये पूजा करतो, आज मी खाली टेबलावरती घेऊन छान अशी पूजा केली. नवीन टॉवेल होता तो हांतरला. माझ्याकडे देवाचा कपडा आहे तो पण मला सापडला नाही, पण चला काही नाही, नवीन टॉवेल होता तर मी टॉवेल हांतरून छान अशी स्वामींची पूजा केली, फोटो वगैरे पूजा केली. आणि श्री स्वामी समर्थ सारामृत जे चरित्र सारामृत आहे ना ते पुस्तक मी वाचलं होतं. तर अशा प्रकारे मी गुरु गुरुपौर्णिमा आम्ही साजरी केली. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू.
ते कुठं यात्रेत गर्दी भारी सदा आनंदमयी नगरी, साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येतो तो पैकी ती विरचित महिमा ते ते अवतार प्रमाण जे नगरी वैकुंठात प्रत्येक पासुदाते असो.
आणि गुरुपौर्णिमे दिवशीचा हा दुपारचा व्हिडिओ आहे. सकाळची आपली छान पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर व्हिडिओ काही घेतला नाही, कारण नंतर स्वयंपाक, फौजींचा टिफिन वगैरे. आणि आता संध्याकाळचे मला वाटतं चार वाजले सकाळ. आता घरातला पसारा आवरत आहे. अर्णव कुणाल स्कूलमधून आले. अर्णव आपला इथे व्हिडिओ घेतोय, कारण अर्णव असला तरच व्हिडिओ घेतोय, नाहीतर मग व्हिडिओ घेता येत नाही. आणि बघा इथं पसारा पडलाय सगळीकडे, आपलं कुशन वगैरे, अर्णव कुणालचे बुक, बॅग आणि स्कूलचे कपडे, कारण हे सगळं पडतंच. मुलं स्कूलमधून आली ना तर इकडं तिकडं सगळीकडे पसारा पडतोयच. चला आता संध्याकाळ संध्याकाळचं आपलं रुटीन सुरू झालं आहे. आता थोडाफार पसारा आवरते, कपडे वगैरे फोल्ड करून घेते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
अर्णव कुणाला दूध दिले इथं आणि आता फौजींसाठी ना मी कॉफी बनवत आहे. आणि हे कॉफीचं मशीन आहे, कॉफी फेटायचं ना तर खूप छान आहे आणि रोज आम्ही यूज करतो तर खूप छान रिझल्ट आहे याचा. एकदम अशी कॉफी आहे ना आपली एकदम छान बनते. तर चला फौजींना ब्लॅक कॉफी द्यायची आहे, फौजी ब्लॅक कॉफीच घेतात, तर त्यांच्यासाठी आता इथं कॉफी बनवते. माझा चहा वगैरे झाला आहे, तर चला. आणि बघा किती छान आपली कॉफी फेटून झाली होती. आता इथं एका साईडला मी इंडक्शनवर गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, मग ब्लॅक कॉफी आपली तयार झाली. आणि फौजी आता संध्याकाळच्या टायमाला अशीच कॉफी घेतात, मला जास्त नाही आवडत कारण ते खूपच असं कडू कडू लागतं, पण फौजींना म्हणजे आवडत नाही त्यांना, पण आता त्यांना सवय झाली आहे, ते रोज जिमला जातात ना तर ते अशीच कॉफी वगैरे पित आहेत. तर म्हटलं मी तुम्ही कसं पिऊ शकता, एवढं कडू लागतंय. फौजी म्हणतात काही नाही, आता सवय झाल्या. तर मस्त आता कॉफी आपली फौजी घेत आहेत.
आणि इथं ना आज पण भरपूर असा पाऊस होता, तर पाऊस येऊन गेल्यानंतर वातावरण एकदम छान होते आणि थंडगार आहे.
चला तर मग.
चला आता घरातली ना मी संध्याकाळची थोडीफार कामं आवरल्यात, थोडाफार आपला स्वयंपाक पण बनवलाय. आता मला थोडं वॉकिंगला जायचं आहे. दोन तीन दिवस झालं कंटिन्यू इथं एवढा पाऊस आहे ना, बाहेर निघायलाच नाही मिळालं. थोडंसं बाहेर फिरून आलं की छान वाटतं, थोडं फ्रेश पण वाटते. दिवसभर घरामधली आपली कामं होतच राहत आहेत. तर चला कृणाल येतोय, अर्णव येतोय की नाही माहीत नाही, कारण त्याचा अभ्यास असतो संध्याकाळच्या वेळी. कृणाल आपला तयार झालाय, तर चला कृणालला घेऊन जाऊया. आणि हे आहे आमचं टेरेस. टेरेसमध्ये भरपूर अशा वेस्ट मटेरियल म्हणजे वेस्ट गोष्टी आहेत, त्या आम्हाला जमा करायच्या आहेत, पण फौजींना टाईम नाही.
तर मस्त आहे टेरेसवर.
आणि चला आता आम्हाला वॉकिंगला वगैरे जायचं आहे आणि ह्याच्यानंतरचं काही रुटीन आहे ना ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल, कारण व्हिडिओ खूपच मोठा होतोय. तर आजचं माझं रुटीन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.